निहारू रे, मैं तो आरती उतारू रे संतोषी माता की, मैं तो आरती उतारू रे संतोषी माता की. जय जय संतोषी माता, जय जय माँ, जय जय संतोषी माता, जय जय माँ. सदा होती है जय जयकार माँ के मंदिर में, माँ के मंदिर में. नित्य झांझर की हुए झनकार.
हॅलो मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. कालचा ब्लॉग बघितलेला, काल गेलतो अलिबागला आपल्या मांडवखर गावात. तिकडे गट बसलो, तिकडे दर्शन घेऊन आलो. काय ना, 11 वाजता गेलो, 5 वाजता आलो. आणि आज आहे आपली तिसरी माळ. हा, तिसरी माळ आहे आज. आणि आता जस्ट आता आलो आहे भट्टीपाड्याला मामाच्या हार घेऊन. दाखवलं तुम्हाला मामाच्या हार. दर बुधवारी यायला लागतं मला गाडी घेऊन, कारण की त्यांना चालता येत नाही. पहिला यायचे, पण जरा आता पडल्यापासून थोडा पायाला लागला त्यांच्या. मामाला एक ब्लॉगमध्ये घेतो आज. चला जाऊया. आणि ते मामाच्या बिल्डिंगच्या खाली पण गट लावलेले आहेत. जय संतोषी मा. लाईट दिसते. हा, अंबाजी दर्शनमध्ये मामा. लाईट बीट बंद करून
आता सगळं सेट केलं.
म्हणाला लाईट बीट गेली का काय?
नाही नाही, लाव.
आई देवा.
पंखा लाव. आता ते सगळं सेटिंग केलं, भांडी बिंडी हे. थोडा अर्धा पाऊण तास झोपलो.
का बाई नाहीत कामाला?
हा?
बाई नाहीत?
ती घासलेली भांडी लावायची असतात ना. पूजा बिजा झाली सगळी. आमच्याकडे कसं प्रॉब्लेम असेल ना, 3 दिवस आम्ही आराम देतो आम्हाला.
बरोबर.
पहिल्यापासून हे बघ. हा? हे 200.
700. चला, गरबा खेळायला जाते का खाली?
नाही, आम्ही मी नाही जातो. आरती वगैरे असेल तर भाऊचा उपवास असतो ना.
हा. चला चला, तर सकाळपासून काय ब्लॉग बनवलाच नव्हता. आज बोललो तिसरी माळ आहे, घरी गेलो थोडा ब्लॉग करूया. आता जाऊया घरी. गाडी इथं पार्क केले.
चला, आता आज आहे तिसरी माळ नवरात्रीची. फुल गरबा रात्रभर 2 वाजेपर्यंत. प्रांजल जाम नाचत होती रात्री 2 वाजेपर्यंत. कशी ढान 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 ढान. ती कुठे आहे नवरी? कुठे आहे?
वरती.
अय ब्लू ड्रेस दिसली नाही ब्लू मध्ये. चला, आमच्या प्रिशाचा ड्रेस बघा, ड्रेस भारी एकदम, महाराणी दिसते, महाराणी ना. काय ते फोन कोणी घेतला? ॲपलचा तो पण बघू. असं बॅक कर, बॅक दाखव, बॅक साईड. हां, ॲपलचा आहे, मस्त भारी बनवला. आज ब्लू ड्रेस आहे. हा मस्त, आज ब्लू ड्रेस आहे. मग देवीच्या पाया पडले की नाही? पड मग. सकाळपासून ब्लॉगिंग नाही केली ना, आत्ता ब्लॉगिंग करतोय. काय रांगोळी काढली ना, मस्त. पड पाया पड, फोटो काढता पाया पड ना. पाया पड, तिथून नको जाऊ, पायाला लागेल रांगोळी. हा तिकडे राहा. हा बरोबर, हात जोड आता, हात जोड. हा इकडे बघ, माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ. Very good. कशावर बसलीस? कशावर बसलीस तिकडं? हा कशावर बसू नको, ड्रेस खराब होईल. लाईट लात नाही लावायचा, शॉक लागेल.
इकडे ये.
कोण आहे बाबू? बाबू कोण आहे घरात?
गुंडू.
गुंडू. आता आरती करायची. हां मोदक तर संकष्टी नाही आहे मोदकला, नवरात्री आहे, मोदक पाहिजे.
एक हे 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 तिकडे नेऊन ठेवलं ना त्या दादाची खाली. तुला खाली येताना सुरी आणि एक प्लेट आहे. सुरी प्लेट कापायला फळ. हा ते गोड पण आहे वाटत.
मस्ती झाली, मस्ती झाली जी. तोंडात नाही घालायचं ते, हेअर बँड आहे, डर्टी असं ते.
दादा कुठे राहिला?
पडशील.
दादा आपला मोठा दादा कुठे? मोठा आहे? बाबा केलाय, केला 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 केला. काय पिशा.
काय केलं?
रांगोळी पुसली.
काय प्रिशा हसते?
हा.
तुला वाटायला लागली. इथे ठीक आहे.
पडली नाही, पुसली पुसली.
कायच नाही ठेवलं. कुंकू तरी आहे थोडं. तांदूळ तांदूळ आहे, तांदूळ नको, थोडं कुंकू टाक.
तू झाडू कोणाच्या मारलीस? कोणाच्या? काय खोटा बोलते?
म्हणजे मी नाही मला आई.
आयुषच्या झाडू मारलीस ना तू? तू तू मारलीस काय? तू मारली मग? तू मारलीस? हा नाही, तू मारलीस.
देख. आई बाबा तर प्रज्वलने मारा झाडू.
तू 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 तू.
काय बोल, गुंडू जास्त बोलू नको बोल, गुंडू जास्त बोलू नको बोल.
तू.
ए
काय?
ए बोल ए, बोल गुंडू जास्त बोलू नको बोल. प्रिशा बोल, प्रिशा जास्त बोलू नको. ही खिचल ती. देवा देवा.
काय बोलली?
असं गेलतात.
हो हो. दादा कुठं आपला दादा? मोठा दादा कुठं? मोठा दादा मोठा कुठे तो? त्याला आवाज दे.
जिमला गेलाय.
जिमला. जिम. त्याला आवाज दे.
आणि दीदी, दीदी कुठे गेली?
काय करते?
वरती नाही, ती पण धंद्यावर गेली. वेणी गेली. वेणी. ते आता नवीन बुक तिला पुस्तक आणायला पाहिजे त्या पैसे आला. हा कोणाला?
ए याचा.
अच्छा नाही, दादा होता.
आयुषला मारलाय मी झाडूनी.
झाडूनी मारलाय. मग कंप्लीट काय कमी नाही येणार. कोणचा आहे तो? हा, कोणाचा?
अशा.
नाही, आमचा आहे. ए दादा, कोणाचा तो? हा? नाही.
हा, माझे?
हो हो.
जाशील तिकडं.
ही तळे.
देवी देवी बोले मी तुझी आहे.
ते बाप्पाला तू कोणाचे? बाप्पा विचार. हा, बाप्पा माझा. बाप्पा बाप्पा तू कुणाचा? तुझा आहे बाप्पा. तिला अशी विचार. चालेल ना.
या देवीचं नाही होणार ना?
हे देवीचं नाही, ती काय उठणार ना, काहीच माहिती नाही हो.
ती ती मूर्ती ठेवली तर पाठीमागची.
पाठीमागची छोटी वाली बाबू. पण सुरू झाले.
वार्ता विघ्नाची नुरणी पुरवी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झलके माल मुक्ता फळाशी. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन माते मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
रत्ना
गौरी पुन्हा चंदनाची उटी कुंकुम केसरा, नीरज कुंकुम शोभ शोभना, करणी चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन माते मान कामना पूर्ती. जय देव जय देव. पीतांबर सर्वंदना सोनो सोनो वक्रे सुटमेती मैना, दासा माता वर्तावे सकना, संकष्टी पार्वती
वाता संकट निवारी. जय देव जय देवी महिषासुरमर्दिनी, ओ महिषासुरमर्दिनी, सुरवरिष्ठ करणे तारक संजीवनी. जय देव जय देव.
त्रिकोणी त्रिकोणी
पाता तुझैसी नारी, सारी समलो पण तू न बोले साई, साई माता पडलो प्रवाही, केशु भक्ताला पावस लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, ओ महिषासुरमर्दिनी, सुरवरिष्ठ करणे तारक संजीवनी. जय देव जय देव. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, ओ महिषासुरमर्दिनी, सुरवरिष्ठ करणे तारक संजीवनी. जय देव.
माऊलिये ए यो भेटले न माझे माऊलिये.
आली आगेनिया
हाती धारी निरोप, आगे हाती धारी निरोप.
आली
पंढरपुरी आहे,
पंढरपुरी आहे माझा सखा माय बाप निहारू रे, मैं तो आरती उतारू रे,
संतोषी माता
की, मैं तो आरती
उतारू रे,
संतोषी माता
की जय जय संतोषी माता, जय जय मा,
जय जय संतोषी माता, जय जय मा.
सदा
होती है जय जयकार माँ के मंदिर में, माँ के मंदिर में.
निते झांझर की
हुए जनकार.
ए हे पाणी नाही. पूर्ण कंप्लीट प्रार्थना करायची. अर्धवट करतात प्रार्थना. तुम्हाला अशी घाई, एकदा उरकून जावं. हे असते.
ते 20 वाल्यावर करा.
ए, अगं धूप दे आणि पाणी दे ग्लास.
हा, हनुमान, हनुमान, कुठे पाणी?
सगळे संपलं. थोडं तेल दे ना सर. स्वर आहे तेल दे.
कुठं नाही भेटत.